काश्मीरमधील पहलगाममध्ये झालेल्या अतिरेकी हल्ल्यानंतर महाराष्ट्रात सर्वत्र त्याचे पडसाद उमटताना दिसून येत आहेत. कुर्ल्यामध्ये शिंदेच्या शिवसेनेकडून पाकिस्तानचा झेंडा जाळत या घटनेचा निषेध करण्यात आला. यावेळी पाकिस्तान मुर्दाबादच्या घोषणा देण्यात आल्या.
पहलगाम या ठिकाणी जो हल्ला झाला, भ्याड हल्ला झाला, दहशतवाद्यांनी ज्या प्रकारे हल्ला केला आणि देशामधली अशी पहिलीच घटना असेल की नाव आणि धर्म विचारून अशा प्रकारचं प्रत्येकाला मारलं गेलं आणि विशेष करून पर्यटकांवरती अशा प्रकारचा हा हल्ला होणं हा अत्यंत दुर्दैवी अशी घटना आहे आणि याचा निषेध करण्यासाठी शिवसेनेच्या वतीने आज या ठिकाणी आम्ही सर्व जमलो होतो आणि सर्व शिवसैनिकांनी याचा निषेध केलेला आहे आणि त्याचबरोबर सर्वच नागरिक आज याच्यामध्ये सहभागी झालेले आहेत. नागरिकांच्या वतीने सुद्धा सातत्याने विविध क्षेत्रातून निषेध व्यक्त होत आहे आणि या घटनेचं नक्कीच गंभीर दखल माननीय पंतप्रधान मो-, नरेंद्र मोदीजींनी घेतलेली आहेच, पण ह्याचा बदला निश्चितपणानं घेतलाच पाहिजे आणि तो अशा प्रकारे घेतला पाहिजे की पुन्हा त्यांची, अ, हिंमत होणार नाही अशा हल्ला करण्याची. हो, बघूया, पाकिस्तान झेंडा तर आहेच, पाकिस्तानचा सहभाग ह्याच्यामध्ये आहे, पाकिस्तानचे अतिरेकी त्याच्यामध्ये होते हे तर, अ, स्पष्ट झालेलंच आहे आणि त्याची जबाबदारीसुद्धा त्यांच्या संघटनेने घेतलेली आहे आणि त्याच्यामुळे अशा प्रकारच्या लोकांना आता पुढे ठेचायलाच पाहिजे आणि यासाठी कृती प्रत्यक्षात केंद्र सरकारने करायला हवी.
ज्या प्रकारे साहेब जात आणि धर्म विचारून मारण्यात आलेला आहे पर्यटकांना, काय सांग?
काय ते
जात आणि धर्म विचारत होते, नाव काय आहे विचारत होते आणि मग गोळ्या घालल्या.
अशा प्रकारची घटना ही देशामध्ये पहिल्यांदाच झालेली आहे आणि अत्यंत निषेधार्ह अशी घटना आहे. नाव आणि धर्म विचारून जर काय अशा प्रकारे गोळ्या घालत असतील तर नक्कीच याच्या पुढे देशामध्ये या गोष्टींचा विचार आपल्याला करायलाच लागेल की धर्म विचारून नाव जातून पुढे आपल्याला काळजी घ्यावी लागेल.
आमच्या चॅनल चॅनलच्या माध्यमातून पाकिस्तानला काय संदेश देणार?
नाही, पाकिस्तान अशा प्रकारचे छुपेवार निश्चितपणाने करतायत आणि अशा प्रकारचा भ्याड हल्ला करून तुम्ही हिंदुस्थानला कधीच, अ, अ, कमी लेखू नका. हिंदुस्थान उलट ह्याच्यापेक्षाही मोठा बदला घेतल्याशिवाय राहणार नाही आणि मोठं जे ऑपरेशन होईल ते तुम्हाला पाकिस्तान हादरल्याशिवाय राहणार नाही.
नक्कीच काल ज्या प्रकारे खरोखरच एवढ्या क्रूरतेने ज्या दहशतवाद्यांनी हल्ला केला, ज्या निष्पाप लोकांवर, टुरिस्ट लोकांवर ज्या हल्ला केला, तो एकदम म्हणजे माणुसकीला खरोखर काळिंबा फासणारं कृत्य होतं. आम्ही त्यांचा तीव्रपणे निषेध करतो आणि जे कृत्य त्यांनी केलं आहे त्याचा आपल्या देशाचे प्रधानमंत्री आणि अमितभाई शाह गृहमंत्री तसेच महाराष्ट्राचे आमचे मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री सर्वच मंडळी याचा नक्कीच एक मोठा ॲक्शन घेईल. काल आमच्या मुख्य नेत्यांनी एकनाथ शिंदे साहेबांनी कालच सांगितलं मीडियाला की ह्याचा करारा जबाब देण्यात येईल आणि त्या पद्धतीने आमचा सर्वांचा त्यांना पाठिंबा आहे. आम्ही अपील करतो सर्व जातीय, सर्व धर्मीय, सर्व पक्षीय लोकांना की अशा क्रूर क्रूर जे कृत्य जे हे करतायत, आतंकवादी जे करतायत त्याच्या विरोधात आपण सर्वांनी एकत्र येऊन एकजुटीने आपण त्यांचा विरोध केला पाहिजे, त्यांचा निषेध केला पाहिजे आणि त्यांना त्याच पद्धतीने उत्तर दिलं पाहिजे. त्यांनी किती जरी प्रयत्न केले, त्यांनी किती जरी लोकांना धमकवण्याचा प्रयत्न केला तरी हिंदुस्थान हा थांबणार नाही, मोदी थांबणार नाहीत, आपला देश हा कधी त्यांना झुकणार नाही, नमणार नाही. त्यांनी किती आणखी प्रयत्न करू देत, अनेकदा अगोदरही त्यांनी भर भरपूर प्रयत्न केले असे दहशतवाद निर्माण करून लोकांमध्ये संभ्रम, लोकांमध्ये भीती निर्माण करायची. कालचा जो कट होता तो ह्याच पद्धतीचा होता. अक्षरशः दहशतवाद्यांनी लोकांचं नाव विचारून त्यांना गोळ्या घातल्या, त्यांचा धर्म विचारून त्यांना गोळ्या घातल्या की कुठलं माणूस, ही कुठली पद्धत. ते तर तसं त्यांचा खरं खरोखर खऱ्या अर्थाने आपला देश त्यांना उत्तर देईलच. मी पूर्ण आमच्या शिवसेनेच्या वतीने, एकनाथ शिंदे साहेबांच्या आदेशाच्या वतीने, त्याचप्रमाणे आमचे आमदार विभाग प्रमुख मंगेशजी कुडाळकर यांच्या नेतृत्वाखाली आज आम्ही निषेध मोर्चा त्यांचा करतो आणि पाकिस्तानचा जाहीर निषेध करतो. पाकिस्तान मुर्दाबाद, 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 दहशतवादी मुर्दाबाद, मुर्दाबाद, मुर्दाबाद.
पाकिस्तान झेंडा
या सर्व कटकारस्थानाच्या मागे मागे तुम्ही जर बघितलं असाल, स्वातंत्र्य मिळाल्यापासून तर हे पोटदुखी ही पाकिस्तानलाच आपली आहे आणि कालच्या याच्यामध्ये त्यांनी जिम्मेदारी स्वीकारली आणि जे I S संघटना आहेत, दहशतवादी संघटना आहेत, त्याचं मूळ तसं बेस हे पाकिस्तान आहे, तिथूनच हे सगळं हे होते. त्यांना आपल्याशी बाकी कुठलं कॉम्पिटिशन कुठलाही त्यांना आपली सम बरोबरी करता येत नाही. त्यामुळे हे असं काहीतरी कट कारस्थान रचून आपल्या देशाचं शांतीभंग करणं, निष्पाप लोकांना मारणं या पद्धतीचे कृत्य हे करण्याचा प्रयत्न करतात. तरी आम्ही आपला देश, आपली सगळी सिस्टम यांना जुमानत नाही आणि याच्या पुढे जुमानणार नाही.
पाकिस्तान भड़वा है.